लहान मुलांना म्हणजे वाटतं असं आपण पण करावं म्हणून, मग त्यांना प्रोत्साहन करायसाठी की तुम्ही पण करू शकता, तुम्ही पण तुमच्या असे असे Ganapati बाप्पाला असेच मेडलची सजावट करा, मग तुम्हाला जे गेम आवडतं त्यासाठी तुम्ही असंच प्रयत्न करा, तुम्हाला असेच अचिव्हमेंट होत मेडल भेटत जातील. नमस्कार, मी स्वरांजली शंकर बनसुडे, मी इयत्ता 10वीत शिकते. मी दुसरीत जेव्हा होते तेव्हा मी आर्चरी चालू केली होती आणि आत्ता किमान 8 वर्ष झाले असतील. आणि मला आवड होती, मग तेव्हा वाटलं नव्हतं की एवढे म्हणजे अचिव्हमेंट होतील, असं काय अभ्यासामुळे होईल. मग जसं जसं मी अंडर 9 खेळले, मला थोडीशी अचिव्हमेंट भेटायला लागली स्टेटपर्यंत. मग मध्ये लॉकडाऊन पडलं, मग माझी 1-2 वर्ष बंद होती आर्चरी. मग लॉकडाऊन नंतर मी प्रॅक्टिस केली चांगली, कारण पण मला आवडायला लागलं. परत ही फक्त हॉबी नव्हती, परत ती मला खेळायची होती लाईफ टाईमसाठी. आणि परत मी अंडर 14मध्ये माझी मिनी सब ज्युनियर झाली, तिथं मी स्टेट खेळले, नॅशनलला सिलेक्ट झाले. त्यानंतर अंडर 17ची स्कूल नॅशनल होती, मग स्कूल नॅशनल माझी गुजरातला झाली. त्याच्यानंतर सिनियर खेळले, ते झारखंडला झाली. परत सब ज्युनियर, ज्युनियर असे मी 5 नॅशनल खेळले आणि त्यातले 3 मी सक्सेसफुली विन झाले त्याच्यामध्ये. आणि मला आवड होती आणि मी हे सेटअप केलं कारण मला असं द्यायचं होतं सगळ्यांना की असंच सगळ्यांनी पण अचिव्हमेंट करायला हवी. हेच नाही तर मी नॅशनल, मला इंटरनॅशनल पण खेळायचं आहे, कारण आर्चरीमध्ये इंटरनॅशनलच नाही तर ऑलिम्पिक्स पण असते. मग आता 2028मध्ये ऑलिम्पिक्स आहेत, 2023मध्ये पण आहेत. मग आता जे मी खेळते ते इंडियन बो आहे, सो मी आता नॅशनल, त्याच्यावर इंटरनॅशनल तर नाही खेळू शकत. तर इथं 40-45 तर मेडल असतील. मला ह्याच्यातून सगळं सांगायचं होतं की आता इथं मेडल आहे, इथं एक बुक आहे, ते आपण म्हणजे अफर्मेशन्सचे आहे, त्यात आपण आपले गोलचे असे पिक्चर्स लावायला हवे. आणि जे मेडल्स आहेत ते लहान लहान मुलांना म्हणजे वाटतं असं आपण पण करावं म्हणून, मग त्यांना प्रोत्साहन करायसाठी की तुम्ही पण करू शकता, तुम्ही पण तुमच्या असे असे Ganapati बाप्पाला असेच मेडलची सजावट करा, मग तुम्हाला जे गेम आवडतं त्यासाठी तुम्ही असंच प्रयत्न करा, तुम्हाला असेच अचिव्हमेंट होत मेडल भेटत जातील, ट्रॉफी वगैरे.